एकदा मी आपल्या खोलीत व्यायाम करत होतो. मी व्यायाम करताना अंगात जास्त काही घालत नव्हतो. फक्त एक छोटी पॅन्ट असायची, कारण मला त्यावेळेस घाम फार यायचा. मी व्यायाम करत होतो आणि माझे शरीर पूर्ण घामाने भिजून गेले होते. अचानक माझ्या खोलीत आई आली. आई काही वेळ माझ्याकडे बघत राहिली, पण मला आता बरोबर वाटत नव्हते, म्हणून मी जवळचा टावेल घेतला आणि स्वतःला बरोबर केले. आईने माझ्याकडे बघितले आणि आपली मान दुसरीकडे करून म्हणाली, लवकर आवर, मी तुझ्यासाठी नाश्ता बनवला आहे. पण आज जे काय झाले त्याच्यामुळे मला फारच वेगळे वाटत होते आणि आईच्या तो माझ्याकडे बघताना चेहरा माझ्या डोळ्यासमोर येऊ लागला. त्या दिवशी मी नाश्ता केला आणि बाहेर निघून गेलो, पण आईच्या समोर बोलणे मला थोडे कठीण वाटत होते. आई सुद्धा माझ्याकडे बघून बोलत नव्हती, कारण आज घडलेल्या गोष्टी थोड्या वेगळ्याच होत्या. त्यानंतर मी आपल्या जॉबवर गेलो. आई पाहायला फारच सुंदर आहे आणि ती नेहमी स्वतःला फार नीटनेटके ठेवते. तिचे राहणीमान फारच छान आहे. मी घरी एकुलता एक मुलगा होतो. माझ्या बाबाकडे भरपूर पैसा होता, घरी कशाचीच कमी नव्हती. तसेच आमच्याकडे शेती पण होती आणि बाबा चांगल्या नोकरीवर होते. पण सर्व गोष्टी असूनही बाबांना दारूची सवय होती आणि ती सवय वेळेनुसार वाढत चालली होती. एक दिवस मला घरी कशाच्या तरी आवाज येऊ लागला आणि मी आईच्या खोलीत गेलो. मी जाताच आईने मला एकदम मिठी मारली आणि तिच्या डोळ्यात अश्रू होते. तिच्या मिठीमुळे मला फारच वेगळे वाटत होते आणि ती फार वेळ मला मिठी मारून होती आणि तिचा रडण्याचा आवाज मला येत होता. मी तिला रडण्याचे कारण विचारले तर तिने मला सांगितले नाही. नंतर ती माझ्यापासून दूर झाली. मी तिचे डोळे पुसले आणि तिला म्हणालो, काय झाले मला सांग. आई म्हणाली, काहीच नाही, बस जुन्या आठवणी आल्या. त्यानंतर मी तिला शांत केले आणि म्हणालो, चला आपल्याला जायचे आहे. ती बोलली, मी कुठेच येणार नाही. पण मी तिला आग्रह करू लागलो तर म्हणाली, ठीक आहे. त्यानंतर मी तयार व्हायला गेलो आणि काही वेळानंतर आलो तर आई अजून तयार व्हायची होती, म्हणून सरळ आईच्या खोलीत जाऊन म्हणालो, किती वेळ लावणार? आई म्हणाली, तू थांब बाहेर, मी आलेच. आई जेव्हा आपल्या खोलीतून बाहेर पडली तेव्हा फारच छान दिसत होती. मी तिच्याकडे बघितले आणि तिचे पण लक्ष माझ्याकडे पडले. ती म्हणाली, काय बघतो? मी म्हणालो, आज तर तू छान दिसत आहे. आईने एक सुंदर स्माईल दिली आणि म्हणाली, तुला तर आजकाल मी फारच छान दिसते. मी आईला बोललो, मला नेहमीच तू छान वाटते. तर ती परत हसली आणि म्हणाली, चल मला कुठे घेऊन जात आहे सांग आता.
त्यानंतर मी आईला मॉलमध्ये घेऊन गेलो. आईला मॉलमध्ये जायला फार आवडत होते. आज आई आणि मी फार फिरलो. ती फार आनंदात दिसत होती आणि माझा हात पकडून चालत होती. त्यानंतर आम्ही मॉलमध्येच नाश्ता केला. येताना ती म्हणाली, तुझे माझ्या आवडीकडे फारच लक्ष असते आणि तू आज तर माझ्या आवडीच्या ठिकाणी घेऊन आला. मी आईला म्हणालो, माझे नेहमीच तुझ्याकडे लक्ष असते आणि तुझ्या आवडी काय आहे हे मला माहीत आहे. तर आई म्हणाली, सांग मला काय काय आवडते. आईला सांगितले, मला तर काही गोष्टी माहीत नाही, पण तू सांगणार तर मला समजेल की तुला काय काय आवडते. तर आई बोलली, ठीक आहे, सांगेल कधीतरी, आता चल घरी, कारण घरी जाऊन मला स्वयंपाक पण करायचा आहे. मी आईला म्हणालो, चल ना आपण बाहेरच जेवण करू. तर आई सांगू लागली, आपण तर जेवण करू शकतो, पण तुझे बाबा आणि सासूबाई त्यांना कोण देणार जेवण, म्हणून लवकर घरी चल, घरीच बनवते. त्यानंतर आम्ही घरी आलो. मी आपल्या खोलीत गेलो आणि आई रात्रीच्या स्वयंपाकाला लागली. आजकाल मी पण आईकडे थोडे जास्त लक्ष ठेवत होतो, तसेच तिला काय आवडते ते बघू लागलो. पण बाबा असले की आई नाराज दिसायची आणि तिच्या चेहऱ्यावरून तिची नाराजी स्पष्ट दिसून येत होती. बहुतेक आईला बाबांपासून ज्या गोष्टी हव्या होत्या त्या मिळत नव्हत्या. एक तर बाबा नेहमी दारू पिऊन यायचे आणि त्यामुळे कोणाची जास्त बोलत नव्हते. आले की जेवण करून झोपून जायचे आणि त्यांच्याशी जर कोणी जास्त बोलले तर त्यांच्यासोबत भांडण करायचे. म्हणून नेहमी आई आणि बाबाचे भांडण होताना दिसत होते. मला तर आईकडे बघून फार वाईट वाटत होते, कारण आई फारच छान आहे, तरी सुद्धा बाबा त्याच्याशी असे का वागतात समजत नव्हते. पण आता मीच आईला खुश ठेवायचे तसेच तिला हव्या त्या गोष्टी द्यायचा विचार केला. त्यामुळे आता मी नेहमी तिच्याशी बोलत होतो, तसेच तिला आवडेल त्या गोष्टी करत होतो. कधी कधी तिला पण समजून येत होती की माझ्या मनात काय आहे, पण ती कधी मला बोलून दाखवत नव्हती. एकदा आईला म्हणालो, आई आपण कधी मित्रमैत्रिणी होऊ शकतो का? अगोदर तर आई माझ्या प्रश्न केल्यानंतर माझ्याकडे बघत होती. त्यानंतर म्हणाली, तू आज का असा प्रश्न विचारला? मी आईला सांगितले, तू बरेच काही आपल्या मनात लपून ठेवले आहे आणि तू त्या गोष्टी मला सांगत नाही, त्यामुळे मला तुझा मित्र व्हायचा आहे. आणि जर मी तुझा मित्र झालो तर तुला कुठल्या गोष्टी चांगल्या वाटतात आणि तुला काय हवे आहे हे मला कळेल. माझ्या बोलण्यावर आई म्हणाली, एक प्रकारे तुझे म्हणणे अगदी बरोबर आहे, कारण प्रत्येकाला अनेक गोष्टींची आवश्यकता असते आणि त्यासाठी एक जवळचा मित्र हवाच असतो. त्या दिवशी आईने मला मनमोकळ्यापणाने पहिल्यांदा काही गोष्टी सांगितल्या आणि त्या ऐकल्यानंतर मला थोडे वेगळेच वाटले.
त्या दिवसानंतर आई आणि माझे नाते पुढे बदलून गेले होते, कारण ती माझ्याशी एखाद्या मित्रासारखी वागायची आणि अनेक गोष्टी मला सांगत होती. मी पण तिला आता नेहमी बाहेर घेऊन जात होतो. मार्केटमध्ये जायचे असले तर आम्ही सोबत जात होतो. तसेच आता आमच्या वागण्यात पण थोडा बदल दिसून येत होता. या सर्व गोष्टीमुळे आई फार आनंदात दिसत होती. तसेच मन मोकळ्यापणाने मला अनेक गोष्टी सांगू लागली. खरं म्हणजे जसे बाबांना आई सोबत वागायचे होते तसे मी काही प्रमाणात वागत होतो. या सर्व गोष्टी करण्याचा माझा एकच हेतू होता की माझी आई नेहमी आनंदात दिसली पाहिजे. खरं म्हणजे माझ्या आईला बाबाकडून कधीच हवे तेवढे प्रेम मिळणारे नव्हते. ते फार अगोदरपासून चिडचिड करत होते आणि नेहमी माझ्या आईसोबत भांडण करत होते आणि त्यांची दारू प्यायची सवय फार जुनी होती, त्यामुळे ते नेहमी आईला त्रास द्यायचे. मला या बाबाच्या गोष्टी आवडत नव्हत्या. एकदा मला आठवते की माझी आजी घरी आली होती, तेव्हा आई आजीला म्हणाली, जर मला मुलगा नसता तर मी घर हे सोडून गेले असते, पण मुलगा असल्यामुळे मी इथे राहत आहे, कारण मी गेल्यानंतर त्याची परिस्थिती काय होईल मला माहीत आहे. पण त्यावेळेस मी लहान होतो. जसा जसा मी मोठा होऊ लागलो तसा तसा मला आईचा त्रास डोळ्यासमोर दिसू लागला. म्हणून मी ठरवले की यानंतर आईला नेहमी खुश ठेवायचे, तिला आवडेल त्याच गोष्टी करायच्या, म्हणजे तिला पण चांगले वाटेल. आईने लहानपणापासून आमच्यासाठी फारच कष्ट केले होते आणि एवढा त्रास करून सुद्धा कधीच ती बाबांना वेगळी बोलत नव्हती. उलट बाबा नेहमी आईला वेगळ्या भाषेत बोलायचे. पण आता आईच्या वागणुकीत बदल झाला होता आणि मी नेहमी आईला आनंदात ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि माझा प्रयत्न पूर्ण होताना दिसत आहे, कारण आता आई माझ्याशी फार चांगल्या पद्धतीने बोलत असते आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद मला बघून फार छान वाटते. एकदा आई येऊन म्हणाली, खरं तर तुझ्यामुळे मला आता जगायचा एक नवीन मार्ग मिळाला आहे, नाहीतर मी कधीच या घरून निघून गेले असते, कारण तुझा बाबाचा त्रास मला फार सहन करावा लागतो, पण आता मी तुझ्याकडे बघूनच आयुष्य जगू लागले होते आणि आज मला फार अभिमान वाटत आहे, कारण माझा मुलगा फारच छान आहे आणि तुला आपल्या आईची फार काळजी आहे. मी आईच्या जवळ जाऊन मिठी मारली आणि म्हणालो, आई, मी नेहमी तुला आनंदात ठेवण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.